आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर शहरातील ओम मयूर ज्वेलर्स हे आपुलकीचं आणि विश्वासाचं दालन म्हणून संपूर्ण तालुक्यात त्याची ओळख आहे. पंधरा ऑगस्टला पंचवीस वर्षांपूर्वी हे दालन सुरू झालं. आज या सुवर्ण दालनाचा पंचवीसवा वर्धापन दिन आहे. तर वर्धापन दिनानिमित्तानं ओम मयूर ज्वेलर्सच्या वतीनं चौदा आणि पंधरा ऑगस्ट या दोन दिवसांसाठी सोने आणि चांदीच्या सर्व तयार दागिन्यांच्या मजुरीवर वीस ते चाळीस टक्के सूट ठेवली होती. आज ग्राहकांनी खरेदीसाठी मोठी गर्दी केली. ओम मयूर ज्वेलर्सनं ग्राहकांसोबत विश्वास आणि आपुलकी ठेवल्यामुळं गेली पंचवीस वर्षांपासून ग्राहकांची पसंती या दालनाला मिळतीये. सोने चांदीच्या दागिन्यांच्या हजारो व्हरायटी ग्राहकांना या ठिकाणी पाहायला मिळतात. वाजवी दर आणि आपुलकी यामुळे ग्राहक ओम मयूर ज्वेलर्स या दालनाकडे आकर्षित होत आहेत. वर्षभर सणासुदीनिमित्तानं ओम मयूर ज्वेलर्समध्ये ग्राहकांसाठी विविध आकर्षक ऑफर ठेवल्या जातात, अशी माहिती या दालनाचे संचालक महेश मयूर आणि वैशाली मयूर यांनी दिली.
ओम मयूर ज्वेलर्सला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे आपण खूप छान ऑफर्स ठेवल्या आहेत. वर्षभरातही आपल्याकडे सणासुदीला छान छान ऑफर्स असतात. अ, तसेच आपल्याकडे नवनवीन डिझाईनचे दागिनेही उपलब्ध आहेत, अ, नवनवीन व्हरायटीज आहेत आणि आपण आता महिलांसाठी अ, खास एस आय पी योजनाही चालू केल्या आहेत. यामध्ये तुम्ही अ, क छोट्या इन्व्हेस्टमेंटमधून मोठी खरेदी करू शकतात. अ, तर नक्की आपल्या ओम मयूर ज्वेलर्सला एकदा अवश्य भेट.
स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट आहे आणि आजच्याच दिवशी ओम मयूर ज्वेलर्सला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने सर्व ग्राहकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप अशा चांगल्या स्कीम आम्ही लॉन्च केलेल्या आहेत, तर याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करेल.
आम्ही गेली अनेक वर्षांपासून सोने चांदीची खरेदी ओम मयूर ज्वेलर्समध्येच करतो, असं ग्राहक डोंगरे ताई यांनी सांगितलंय.
मी आज ओम मयूर ज्वेलर्समध्ये आलेली आहे. हे अत्यंत विश्वासाचं आणि खूप जुनं असं सुवर्णपेढी आहे आणि अगदी वीस ते पंचवीस वर्षापूर्वीपासूनचं आमचं अगदी विश्वासाचं हक्काचं ठिकाण आहे. यांच्याकडे खूप सुंदर ऑफर्स असतात, वेगवेगळे दागिन्यात खूप व्हरायटीज आणि क्वालिटी, हॉलमार्कचे दागिने खूप सुंदर असतात. म्हणजे विश्वासाचं ठिकाण म्हटलं आपल्याकडे की लांबूनही खूप नाशिक, पुणे, मुंबईवरून पण लोक इकडे येऊन सोने खरेदी करतात. असं मी यांच्या बाबतीत बोलू शकते.
स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
ओम मयूर ज्वेलर्समध्ये स्वातंत्र्य दिन आणि वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय, तर ग्राहकांचाही उदंड प्रतिसाद या दालनाला मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.